Karjat तालुक्यातील ताडवाडी येथे रात्रीच्या सुमारास काही हालचाली माळावरील घरांमध्ये दिसून आल्या. त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी तिथे जाऊन पाहिले असता बाहेरील बाजूस बर्फाच्या लाद्या यांचा मोठा साठा केला होता. तसेच ग्रामस्थांनी आतमध्ये डोकावून पाहिले असता चार अनोळखी व्यक्ती आढळून आली आणि अनेक रसायनयुक्त ड्रम तसेच अनेक साहित्य आढळून आले आणि तेथे खूप मोठा उग्र वास येत असल्यामुळे ग्रामस्थांचा संशय अधिक बळावला. त्यानंतर त्यांनी त्या चार व्यक्तींना विचारले असता त्यांनी अरेरावी केली आणि ग्रामस्थांवरती धावून आले. नंतर ग्रामस्थांनी त्यांना पकडून चोप दिला आणि पोलीस स्टेशन कळंब यांना पाचारण केले. कळंब येथील दोन पोलीस कर्मचारी उपस्थित झाल्यानंतर त्यांनी हा प्रकार पाहिला आणि नंतर नेरळ येथील प्रभारी पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांना माहिती देताच तत्काळ घटनास्थळी रात्रीचे तीन वाजता नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे हजर झाले. त्यांनी तेथील प्रकार पाहिला. त्यांना तेथे संशयी हालचाली दिसून आल्या. त्यानंतर त्यांनी पंचनामा केला व तेथील चार आरोपी यांना ताब्यात घेऊन नेरळ पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. त्या चार व्यक्तींनी कच्चा मटेरियल वाहण्यासाठी लाल रंगाची एम एच सत्तेचाळीस बी टी पंचेचाळीस एकोणतीस ही ब्रिझा गाडी वापरण्यात आली होती. ही गाडी ताब्यात घेत नेरळ पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली आहे. कोणते रसायन बनवण्याचा प्रयत्न चालू होता हे अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. Karjat Live Ramdas Mali, Kasheli.